नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS मराठीमध्ये आपलं स्वागत. पुणे सोलापूर महामार्गावरील इंदापूर तालुक्यातील काळेवाडी नंबर 1 इथं हुंडाई कार आणि पिकअपचा भीषण अपघात झाला. या अपघातात 10 ते 12 जण जखमी झाले असून यामध्ये 4 ते 5 जणांची प्रकृती गंभीर आहे. पुणे सोलापूर महामार्गावर इंदापूर तालुक्यातील काळेवाडी नंबर 1 येथे सोमवारी सायंकाळी 5च्या दरम्यान हुंडाई कंपनीच्या कारला पाठीमागून धडक दिल्यानं पिकअप आणि हुंडाई कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात 10 ते 12 लोक जखमी झाले. हे सर्वजण दौंड तालुक्यातील कानगाव मधील असल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. हे सर्वजण इंदापूर तालुक्यातील लोणी देवकर येथील वेताळ बाबाच्या यात्रेकरिता लाईट डेकोरेशनच्या कामासाठी निघाले होते. या अपघातामध्ये पिकअप गाडी रस्ता दुभाजक तोडून बाजूला फरफटत गेली. यावेळी पिकअपमधील सुमारे 10 ते 12 लोक रस्त्यावर जखमी होऊन पडले. यातील 4 ते 5 लोक गंभीर जखमी असल्याची माहिती मिळतेय. अपघात समजताच स्थानिकांनी आणि महामार्ग पोलिसांनी तात्काळ बचाव कार्य करत जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल केले.